राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर तुळजापूर रोडवर एका बुलेरो वाहनातून वाहतूक होणारी बाराशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली.
सोलापूर तुळजापूर रोडवरील उत्तर सोलापूर तालुक्यातील गंगेवाडी परिसरात बोलेरो जीप क्रमांक एम एच बारा जी के चव्वेचाळीस सत्तावीस या वाहनातून दहा रबरी ट्यूबमध्ये अंदाजे बाराशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं समर्थ मोहन पवार वय चोवीस आणि कोंडीबा शिवाजी राठोड वय सत्तेचाळीस या दोघांना अटक करण्यात आली. या कारवाईत बोलेरो वाहनाच्या किमतीसह एकूण सहा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर सोलापूर शहरातील पोटफाडी चौकात अजय तुकाराम राठोड वय चोवीस राहणार मुळेगाव तांडा हा इसम त्याच्या एम एच तेरा डी एच त्रेचाळीस तेरा या वाहनावरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत अडुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एका अन्य कारवाईत एम एच तेरा डी एन त्र्याण्णव अडुसष्ट या दुचाकीवरून एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत आरोपी इसम वाहन जागीच सोडून फरार झाला, त्याचा शोध सुरू आहे. तर मंगळवेढा शहराच्या हद्दीतील मंगळवेढा मरवडे रोडवरील पेट्रोल पंपासमोर सायबण्णा सिद्धाराम पाटील वय सव्वीस हा त्याच्या एम एच दहा सी एस त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या दुचाकीवरून विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या ताब्यातून सहासष्ट हजार पाचशे सत्तर रुपये किमतीची विदेशी दारू जप्त करण्यात आली. माढा तालुक्यातील घोटी परिसरात टेंभुर्णी पंढरपूर रोडच्या बाजूला एका मोकळ्या जागेत घनश्याम अर्जुन अंकुशराव वय चाळीस या इसमाला विदेशी दारूसह अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून तीन हजार सहाशे दहा रुपये किमतीची विदेशी दारू जप्त करण्यात आली. करमाळा तालुक्यातील जेऊर इथं राहुल नामदेव नवगिरे वय बत्तीस हा त्याच्या एम एच पंचेचाळीस झेड एक्क्याऐंशी छत्तीस या दुचाकीवरून कापडी पिशवीमध्ये विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून त्रेपन्न हजार चारशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस इथं माणिक भिकू रणदिवे वय चव्वेचाळीस या इस्माला पंचवीस लिटर ताडीसह अटक करण्यात आली. सोलापूर शहरातील जुना पुणे नाका इथं तौफिक रफिक शेख वय तेहतीस याच्या ताब्यातून पन्नास लिटर हातभट्टी दारू तर गणेश बलभीम अनपट वय तेहतीस याच्या ताब्यातून चोपन्न लिटर फ्रूट बियर असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कुंभारी परिसरात ज्योत्स्ना विजय मंजुलकर या महिलेच्या ताब्यातून वीस लिटर आणि अंबादास रामस्वामी बिज्जा याच्या ताब्यातून बावीस लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. अशा प्रकारे या विशेष मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागानं एकूण अकरा गुन्ह्यांमध्ये सोळाशे लिटर हातभट्टी दारू, वीस लिटर विदेशी दारू, चोपन्न लिटर फ्रूट बियर, पंचवीस लिटर ताडी, एक बोलेरो जीप, चार मोटारसायकली असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, जगन्नाथ पाटील, नंदकुमार जाधव, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, धनाजी पोवार, बाळू नेवसे, सौरभ भोसले, दत्तात्रय पाटील, सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, गजानन होळकर, आवेद शेख, जीवन मुंढे, मुकेश चव्हाण, जवान चेतन भनगुंटी, शोएब बेगमपुरे, इस्माईल गोडीकट, अशोक माळी, अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, विकास वडमिले, तानाजी जाधव, गजानन जाधव, तानाजी काळे, योगीराज तोग्गी, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे, रामचंद्र मदने आणि मारुती जडगे यांच्या पथकांनी पार पाडली.